नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रो, राज्यातील या पाच नामांकित सोयाबीनच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक ही आता घसरलेली आहे. एकंदरीतच अकोला बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, वाशिम बाजार समिती असेल, मलकापूर असेल, याशिवाय हिंगोली बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक ही आता त्या ठिकाणी निम्म्यावरती आलेली आहे. याशिवाय आपण जर का पाहिलं तर सोयाबीनची हमीभावानं खरेदी देखील त्या ठिकाणी आता सुरू झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती ही आवक ही कमी झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येते. याशिवाय सोयाबीनचा जो काय हंगाम आहे तो आता एकंदरीतच मध्यावरती आलेला आहे. जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के शेतकऱ्यांनी आपलं जे काही सोयाबीन आहे ते आहे त्या दरामध्ये त्या ठिकाणी विकून टाकलेलं आहे. एकंदरीतच सोयाबीनला गेल्या दोन तीन आठवड्यापूर्वी जवळपास आठ हजार रुपये इतका दर त्या ठिकाणी मिळत होता आणि याच पार्श्वभूमीवरती बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये त्या ठिकाणी आनंदाचं वातावरण देखील त्या ठिकाणी होतं. बघा शेतकरी मित्रांनो, आता जे काय सोयाबीन भाववाढीसाठी जे पोषक वातावरण त्या ठिकाणी आता तयार झालेलं आहे आवक कमी असल्याच्या माध्यमातून, आणि मग यामुळं त्या ठिकाणी जी अतिवृष्टी असेल, शिवाय सोयाबीनला वाढलेली राज्यामध्ये आणि देशामध्ये वाढलेली मागणी असेल, याचमुळं जे काय सोयाबीनचे बाजारभाव आहेत ते पुन्हा एकदा त्या ठिकाणी सहा ते सात हजार रुपयांचा टप्पा डिसेंबर महिन्यामध्ये गाठू शकतात असं एकंदरीतच बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. आणि नेमकं या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी जर असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे जे काय दर आहे ते सोयाबीनचं पेरणी क्षेत्र किती आहे, याशिवाय मार्केटमध्ये होणारी सोयाबीनची आवक किती आहे, सोयाबीनची निर्मिती किती आहे आणि याशिवाय त्या ठिकाणी परकीय जे काय चलन आहे ते सोयाबीन निर्यातीमधून राज्यामध्ये परिणामी देशामध्ये किती येते यावर यावरती त्या ठिकाणी अवलंबून असतात. बघा शेतकरी मित्रांनो, याशिवाय मागणी आणि पुरवठा यांचं जे काय गणित आहे हे गणित देखील त्या ठिकाणी जुळायला हवं. हे गणित जर जुळलं नाही तर त्या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव हे एकतर वाढतात किंवा घटतात. तरी शेतकरी मित्रांनो, मागील ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली जी काय अतिवृष्टी होती त्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती जवळपास त्या ठिकाणी तीन ते चार लाख हेक्टर क्षेत्रावरती सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. राज्यातील जवळपास तीस ते पस्तीस जिल्हे या टायमाला त्या ठिकाणी पाण्याखाली होते आणि याचीच जी काय परिणाम म्हणून जी सोयाबीनची मार्केटमध्ये होणारी जी आवक आहे ती आता सध्याला त्या ठिकाणी कमी आहे. जे सोयाबीन उत्पादक जिल्हे आहे मग याच्यामध्ये त्या ठिकाणी मराठवाड्यातील काही जिल्हे असतील, विदर्भातील जिल्हे असतील, येथील जे काय सोयाबीनचा हंगाम आहे तो आता जवळपास त्या ठिकाणी संपण्याच्या मार्गावरती आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे काय सोयाबीन आहे ते सोयाबीन आता विकून टाकलेलं आहे. शिवाय सोयाबीनची हमीभावाने देखील खरेदी सुरू आहे. सोयाबीनला हमी भाव भावासाठी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांचा सर्वाधिक दर त्या ठिकाणी यावेळेस केंद्र सरकारने दिला आहे आणि म्हणूनच बरेचसे शेतकरी जे काय आहे ते हमी भावाच्या ठिकाणी जे आपलं सोयाबीन आहे ते आता विकताना दिसत आहे.
याशिवाय जे काय अ, सोयाबीन प्रोसेसिंग प्लांट आहे किंवा खुल्या बाजारातील ज्या कंपन्या आहेत, सोयाबीन प्रोसेसिंग कंपन्या किंवा सोयाबीनचे विविध प्रॉडक्ट्स तयार करणाऱ्या कंपन्या आहे, यांच्याकडून देखील सोयाबीनला चांगली मागणी आहे. आणि यातील ज्या काही अ, कंपन्या आहे अ, या याकडून देखील अ, सुद्धा सोयाबीनला हे पाच हजार पाचशे ते पाच हजार आठशे रुपयापर्यंत अ, त- त्या ठिकाणी दर मिळतो आहे. एकंदरीतच सोयाबीनच्या अ, बाजारभाववाढीसाठी सध्याला जे काय पोषक वातावरण तयार झाले आणि या वातावरणामुळं अ, डिसेंबर महिन्यामध्ये सोयाबीनचे जे बाजारभाव आहे ते सहा हजार रुपयांचा टप्पा देखील पार करू शकतील असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. नेमकं याच पार्श्वभूमीवरती अ, जे शेतकऱ्यांचं सोयाबीन आहे ते सोयाबीन विक्रीसाठी त्या ठिकाणी ज्यावेळेस मार्केटमध्ये असेल तर अशा शेतकऱ्यांनी सोयाबीनचे बाजारभाव रोजच्या रोज पाहून बाजारभावाचा अंदाज आणि बाजारभावाची जी काय अम, चढ उतार आहे त्याचा अ, एकंदरीतच अभ्यास करून सोयाबीनची विक्री जर का केली तर शेतकरी नक्कीच त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतात. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती लवकरात लवकर शेअर करा. याशिवाय तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या बाजार समितीमध्ये सध्या सोयाबीनला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.